हॅलो हॅलो फ्रेंड्स, दीदी हॅलो कर. आज समीक्षा लय खुश आहे बरं का, है ना? खुश आहे ना आज समीक्षा दीदी लय खुश आहे, कारण तिच्या आवडीचं काम आम्ही करायला चाललेलो आहे.
नाही, नाराज आहे. नाराज.
त्याच्यामुळे अक्का पण आहेत, आई पण आहेत,
सांगायचं काय? काय सांगायचं?
आम्ही सगळेजण चाललेलो आहे.
काकू कुठे येणार आहे?
आता काकू तिकडून येईन, आमच्या बरोबरच येणार आहे काकू पण. चला,
चला आधी मी तुम्हाला दाखवते आणि सुट्ट बघणार.
दिदूनी आहे ना पैसे साठवलेत, आहे की नाही दिदू?
ही माझी हॉबी आहे.
दिदूनी पैसे साठवलेत, आता त्याची आम्ही शॉपिंग करणार आहे. हा ना दीदी?
मी करणार आहे.
हा तीच ना, मग तिच्यासाठी करणार आहे शॉपिंग. किती पैसे साठवले दीदी?
400 झाले.
400 रुपये साठवले दीदीने माझ्या. चिल्लर दाखव.
किती? हे बघा, 3 आठवड्यात ना, 3 आठवड्यात ना. त्याच्या खाली पण आहे.
याच्या खाली पण नोटा नोटा आहेत, नोटा आहेत नोटा. पहिले भेटली, आता आम्ही सगळे चाललोय जुडीओ मध्ये.
चाललोय आता, पहिल्यांदाच चाललोय.
पहिल्यांदाच चाललोय जुडीओ मध्ये, बघूया आता काय.
कामोठ्यात नवीन झालंय वाटतं.
पहिली गोष्ट तर आम्हाला त्याचा ऍड्रेस नाही माहिती, आम्ही सरळ चाललोय, कोणीतरी सांगितलं असं सरळ जायचं, असं सरळ चाललोय. आता बघू आता काय होतंय, भेटतंय का, फिरायला लागतंय नुसतंच.
ते कुणी ऍड्रेस दिलाय पण तुम्हाला?
हीच मैत्रीण अनुष्का.
अच्छा.
हा, तिने सांगितलं.
पण शाळा, तुझी शाळा इकडून
पडशील बाई. इकडून होती ना, इकडच्या बाजूला ती शाळा.
हा, पाठीमाग
हो का, इकडून आहे सरळ अशी, ते असं वळायला लागल.
हे रस्ता कुठं आहे जा?
रस्ता नाही ना तिथून?
नाही, हे नाही तिथे.
अरे तिकडं आहे.
रस्ता नाही, इकडून असेल रोड तर आहे ना, रोड वाटतं.
पाठ. अरे.
तर समीक्षाने सांगितलं की मम्मा इकडं खूप छान असं जुडीओ आहे आणि तिथे छान असे कपडे मिळत आहेत, माझ्या मैत्रिणींनी घेतलेले आहेत आणि खूप छान आणि स्वस्त आहेत, मस्त मस्त. तर म्हटलं ती माझ्या मागच लागली, म्हटली नाही मम्मा जायचंच आहे जायचंच आहे. तर म्हटलं ठीक आहे जाऊया एखादा दिवस काढून. तर म्हटलं आज आपण रेडी आहे तर आपण जाऊया. तर आज गेलो होतो जुडिओमध्ये. तर जुडिओमध्ये काय काय खरेदी केली आणि काय नाही केली, का पस्तावा झाला जुडिओमध्ये जाऊन, उगाचच फेरफटका झाला, पाय दुखायला लागले, असं तसं काय केलं काय नक्की तुम्ही बघा. पण जुडिओमध्ये जाताना ना आम्ही पहिल्यांदा जात होतो, त्याच्यामुळे कसा असेल जुडिओ हे काय मला माहिती नव्हतं. असं बिग बाजार, सुपर मार्केट हे सगळं माहीत होतं, पण हे जुडिओ काय आहे हे नव्हतं माहिती. तर आता मी बघते जुडिओ काय आहे ते. मला वाटलं असेल एक कागदाचं मोठं असं हे केलं असेल दुकान खूप मोठं, त्याच्यामध्ये आणून टाकले असतील कपडे वेगवेगळे प्राईजनुसार, वेगवेगळ्या साईजनुसार. पण नाही, हे एकदम छान असं जुडिओ एकदम मस्त दुकान होतं. तर त्यानंतर आम्ही गेलो, त्यानंतर शॉपिंग वगैरे केली, भरपूर वगैरे बघितलं, पण भरपूर काय पसंत नाही पडलं आम्हाला.
कुठून जायचंय?
थोडंफार शॉपिंग केली, लाल पिशवीमध्ये आहे ना, तर तुम्ही म्हणताल असंच आलं का, काही शॉपिंग वगैरे केली का नाही? तर शॉपिंग केलेली आहे आणि शॉपिंग करून आम्ही चाललो.
चल समीक्षा.
तर म्हटलं की नको व्हिडिओ वगैरे काढायला आतमध्ये जाऊन, कारण परत मग कशाला व्हिडिओ काढता असं म्हटलं की मग झालं, त्याच्यामुळे नको काढायला आणि आम्ही निघालो तिथून.
ए चल. कुठं? तर आमची चालली आहे शॉपिंग करायची आहे. बघा शॉपिंग करायला. झाली शॉपिंग? शॉपिंग झाली का?
काय शॉपिंग आहे हे?
शॉपिंग करायची चाललेली आहे. वेदांची, समीक्षेची एवढी शॉपिंग केली बघा.
घरी गेल्यावर दाखवायचं ना. कोण सुषमा पाटील मध्ये असेल तर त्याला हे असं जय जवान जय.
तर माझी शॉपिंग झाली होती, वेदांची, समीक्षेची शॉपिंग झाली होती.
चालली शॉपिंग झाल्यानंतर आम्ही जाणार आहे घरी.
फक्त रुपालीने जुडिओमध्ये प्रांजलला वगैरे कपडे नाही घेतले, कारण भरपूर महाग कपडे होते तिथे.
आज किती गर्दी आहे ना, लय गर्दी आहे आज.
चांगली होती क्वालिटी पण भरपूर महाग होते, त्याच्यामुळे म्हटलं नको बाहेर, आपण छान दुकानातून घेऊया, दुकानात छान अशा रेटमध्ये मिळतील आपल्याला.
ऐसा क्यों पता नहीं ऐसा.
तर आम्ही आलेलो आहे. त्यानंतर मग पाणीपुरी आईंनी चारली आम्हाला आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहे घरी. तर आज बनवणार आहे मी सोयाबीनची भाजी. तर कधी श्रावण महिना असला ना तर मी किंवा श्रावण महिना आणि मार्गशीर्ष महिना ह्या 2 महिन्यामध्ये मी ही भाजी करत असते. इतर वेळेस नाही केली तरी चालतंय मला, पण ह्या वेळेस ह्या 2 महिन्यामध्ये मी भाजी करतेच. तर का ते तुम्हाला कळलंच असेल का म्हणून. तर कधी कधी ह्याच्यासाठी असा मी मसाला पण भाजते, कधी कधी नाही भाजला तरी चालेल. आपलं साधंसं कच्चं खोबरं वगैरे घेतलं आणि त्याचे तुकडे करून लसूण आणि अद्रक, थोडंसं कोथिंबीर वगैरे ते टाकून जरी मिक्सरला हलवलं तरी त्याचा छान असं बारीक पीस होऊन जातो आणि तो आपण वापरूया.
दीदी काय आणले आज? वाव, इकडचं तुझं, इकडचं माझं. घे, हे वालं माझं, हे वालं तुझं.
नाही, हे वाला माझं, हे वाला तुझं.
त्यात काय फरक काय?
तर सँडविच खाल्ल्यानंतर आता परत एकदा मी लागलेली आहे कामाला. तर मसाला वगैरे वाटून घेतलेला आहे, मी कच्चा मसालाच इथं वाटून घेतलेला आहे. तर कच्चा मसाल्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट हे वाटून घेतलेले आहे आणि कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती पण मी छान लालसर होऊ दिलेली आहे. त्याच्यामध्ये मी हे पेस्ट टाकलेली आहे. तर याच्यामध्येच आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडासा गरम मसाला आहे तो टाकणार आहे आणि थोडासा घरचा मसाला म्हणजे थोडंसं तिखटसं होण्यासाठी एवढंसं वासवे, आपल्याला जास्त काय मसाले टाकण्याची गरज नाही आहे. तर हे मसाले मी टाकून छान परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं गरम गरम पाणी असं टाकत राहणार आहे, जेणेकरून त्याला छान अशी तर्री वगैरे येईल आणि ते छान मसाला जो आहे तो छान आपला छान परतून निघेल किंवा भाजून निघेल. त्यानंतर सोयाबीन मी छान भिजू टाकले होते एक तासभर. त्यानंतर 2 पाण्याने ते व्यवस्थित धुतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेले, हळद टाकलेली आणि लाल मिरची पावडर असं छानपैकी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आता हे मला ह्यातलं काही जे आहे ते परतून घ्यायचं आहे. परतलेलं खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं, त्यासाठी हे मी परतून घेत आहे. आणि भाजीसाठी मी वेगळं परतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त मीठ एवढंच मी भाजीसाठी आणि ते तव्यामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. आणि ह्या मसाल्याच्यामध्ये मी छान एकजीव करते आहे बाकीचा सगळा मसाला, जेणेकरून आपल्याला छान अशी टेस्ट लागणार आहे. तर चला तर मस्तपैकी मी हे भाजून घेते. तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं परतलं गेलं पाहिजे आणि त्याची टेस्ट जी आहे ती मस्त लागली पाहिजे. आणि ते कडक असेल तरच खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. तर सोयाबीनची भाजी पण आपली होत आलेलीच आहे. मसाला आपला छान असा शिजतो आहे आणि ह्याच्या सोयाबीनच्या भाजीसोबत मी त्याचा रस्सा पण करणार आहे, जेणेकरून मी भाताबरोबर खाईल. तर सोयाबीन हे मला खूप आवडतं बरं का. तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आपली भाजी कशी झालेली, आपलं फ्राय कसं झालेलं हे पण सांगायला विसरू नका. त्याच्यामध्ये गरम मसाला टाकल्यामुळे ह्याची चव एकदमच छान लागते. तर आपला मसाला पण रेडी आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी ओतून घेणार आहे मी. अगोदर मी याच्यामध्ये आपले सोयाबीन वगैरे जे आहेत ते मी सगळे याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि ते सोयाबीन छानपैकी मस्तपैकी मिक्स करणार आहेत, जेणेकरून त्याचा मसाला याच्यामध्ये गेला पाहिजे. तर आता चला आपले ही पण फ्राय पण रेडी आहे आणि सगळंच दोन्हीकडे काम चालू आहे. तर चला भाजी आपली छान होणारच आहे. तर या मस्तपैकी झणझणीत असं सोयाबीन फ्राय आणि सोयाबीन करी खायला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.